नमस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आज सर्वत्र हर्षोल्लासानं प्रजासत्ताक दिन साजरा होतो आहे. त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आपण जिल्हाभरातील एक लाख पंचवीस हजार विद्यार्थ्यांचं एकाच वेळेस महाराष्ट्र गीत गायनाचा कार्यक्रम आणि त्याचसोबत देशभक्ती गीतावर कवायती या सादर केल्या जाणार आहेत. आणि हे एक रेकॉर्ड ब्रेक विद्यार्थी संख्या असल्यामुळं आशिया रेकॉर्ड बुकमध्ये या उपक्रमाची नोंद केली जाण्याची शक्यता आहे. तशी तयारी पण पूर्ण झालेली आहे. या निमित्तसुद्धा मी या कवायतीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं, सर्व शाळांचं, त्यांच्या पालकांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक नागरिकाने आपला सहभाग दर्शवावा, आपापल्या परीनं प्रयत्न करावं, अशी सुद्धा विनंती मी तमाम जिल्हावासियांना करतो. परत एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.